नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रजासत्ताक दिनी एल आय सी विमा प्रतिनिधी संतोष मुगळी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अक्कलकोट तालुक्यातील हत्तीकणबस येथील श्री शंकरलिंग प्रशालेत सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आले होते. दरम्यान कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विमा प्रतिनिधी संतोष मुगळी यांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष शरणप्पा पाटील सर, सरपंच श्रीशैल माळी, मुख्याध्यापक श्रीशैल पाटील सर, कल्याणी सुतार, श्रीशैल पाटील, सिद्धाराम मोघे, सिद्धाराम वाघमोडे, नागेंद्र मिळकुंदे, वर्षा पाटील, पोलीस पाटील महादेव पाटील, हनुमंत बिराजदार, तंटामुक्त अध्यक्ष व बसवराज कोरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान विमा प्रतिनिधी संतोष मुगळी यांच्या हस्ते श्री शंकरलिंग प्रशाला हत्तीकणबस, श्री महादेव विद्या मंदिर देशमुख बोरगाव, मल्लिकार्जुन विद्या विकास प्रशाला किणी, श्री विद्या विजय प्रशाला देशमुख बोरगाव या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून परीक्षेसाठी पॅड वाटप करण्यात आले. तसेच वरील सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना विमा प्रतिनिधी संतोष मुगळी यांनी भारतीय आयुर्विमा महामंडळाची डायरी भेट स्वरूपात दिली. यावेळी शालेय संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.